मुंबई विद्यापीठाचे रखडलेले निकाल हे विद्यापीठ प्रशासन आणि कुलगुरूंचं सर्वात मोठं अपयश आहे. विद्यापीठाचे निकाल हे वेळेवर लागत नसल्यामुळे विद्यार्थ्यांमध्ये प्रचंड मानसिक तणाव हा वाढत आहे. तसंच विद्यार्थ्यांचं भवितव्य हे टांगणीला लागले आहे. परीक्षा समाप्तीनंतर विद्यापीठाचे निकाल हे 45 दिवसात लागणं अपेक्षित असताना सुद्धा आज 90 दिवस उलटून सुद्धा विद्यापीठाचे निकाल हे लागलेले नाहीत. याचं मुख्य कारण असं आहे की यावर्षीपासून विद्यापीठाने ऑनलाईन असेसमेंटची प्रक्रिया ही पूर्ण करून त्या माध्यमातून पेपर चेक करण्याची पद्धत ही चालू केलेली आहे. हे करत असताना ऑनलाईन असेसमेंटमधली विविध तांत्रिक अडचणींचा योग्य उहापोह न घेता विद्यापीठ प्रशासनाने ही पद्धत लादली आहे. यामध्ये प्राध्यापकांना योग्य विश्वासात घेतले गेले नाही आणि असं करून कुलगुरूंनी स्वतः आपला अट्टहास वापरून विद्यापीठांचं तसंच विद्यार्थ्यांच्या भवितव्याचं नुकसान करण्याचा एक पवित्रा जणू उचललेला आपल्याला दिसून येतो. मुंबई विद्यापीठामध्ये एकूण 22 लाख उत्तरपत्रिका ह्या तपासणीसाठी आहेत. दर दिवसाला 3500 ते 4000 प्राध्यापक हे पेपर तपासणीसाठी आहेत. याचा अंदाज जर घेतला तर दिवसाला 60,000 उत्तरपत्रिका ह्या तपासून पूर्ण झाल्या पाहिजेत. असं पाहता 25 ते 30 दिवसात मुंबई विद्यापीठाचे निकाल हे लागणं अपेक्षित आहे. तरीही विद्यापीठ प्रशासन यासाठी कमी पडत आहे आणि त्यामुळे विद्यापीठाच्या सबंध कामकाजावरती आम्हाला संशय येत आहे. या सर्व गोंधळामध्ये जर एखाद्या विद्यार्थ्यांनी आपली जीवितहानी करून घेतली तर याला सर्वस्वी जबाबदार हे विद्यापीठ प्रशासन आणि कुलगुरू असतील. मुंबई विद्यापीठाला 160 वर्षाची परंपरा असताना सुद्धा आज विद्यापीठातील विद्यार्थ्यांचे उत्तरपत्रिका तपासणीसाठी आपल्याला नागपूर विद्यापीठाची मदत घ्यावी लागते, ही अतिशय निंदनीय बाब आहे. आणि त्यामुळे छात्रभारती महाराष्ट्राच्या वतीने, छात्रभारती मुंबईच्या वतीने आम्ही अशी मागणी करतो की राज्यपालाच्या आदेशानुसार जर 31 जुलैच्या आत विद्यापीठातील सर्व शाखांचे रिझल्ट, सर्व निकाल हे लागले नाहीत तर सन्माननीय कुलगुरू महोदयांना मुंबईत सळो की पळो करून सोडल्याशिवाय छात्रभारती शांत राहणार नाही.